परराज्यातील अवैध मासेमारी रोखण्यासाठी आता समुद्रातील मासेमारी नौकांवर ड्रोनची करडी नजर असणार आहे. पाहूया. परराज्यातील अनधिकृत मासेमारी रोखण्यासाठी देशात पहिल्यांदा महाराष्ट्र राज्यात समुद्रामध्ये ड्रोनच्या माध्यमातून मासेमारी नौकांवर नजर ठेवण्यात येणार आहे. राज्याचे मत्स्य आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते मुंबईमध्ये या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. सिंधुदुर्गातील देवगड किल्ल्यावरून या ड्रोनच्या माध्यमातून राज्याच्या बारा नॉटिकल मैल म्हणजेच पंचवीस किलोमीटर खोल समुद्रात लक्ष ठेवण्यात येणार आहे. यात रात्रीच्या वेळी देखील हा ड्रोन समुद्रामध्ये देखरेख ठेवणार आहे. त्यामुळे अनधिकृत मासेमारीवर आळा घालण्यासाठी मदत होणार आहे.